राजमाता मासाहेब जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून करण्यात आली. यावेळी भाषणातून त्यांनी आदर्श राजमाता कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जिजाऊ. राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये तलवारीच्या बळावर दडपशाहीला विरोध करण्याचं धाडस दाखवलं. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांकडून ते स्वप्न पूर्णत्वास नेलं. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या हृदयात स्वराज्यप्रेम रुजवलं, हिंदी स्वराज्याचे महत्त्व सांगितलं. राजमाता मासाहेब जिजाऊ यांचं कार्य आणि व्यक्तिमत्व हे महिलांना प्रेरणा देणारं आणि तसेच स्वामी विवेकानंद यांचे तेजस्वी विचार, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती होत नाही तोवर थांबू नका, स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका, तुम्ही स्वतःचे भाग्य विधाते आहात, स्वतःचा विकास करा, आपले मज्जातंतू शक्तिसंपन्न करा, स्वतंत्र होण्याचं धाडस करा, तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचं धाडस करा, असे विचार स्वामी विवेकानंदांचे युवकांसाठी प्रेरणा देणारे होते. यावेळी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष Sandeep Gavai, IT cell social media अध्यक्ष राधेश्याम खरात, महिला आघाडी सचिव कांचन मोरे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष उषा सगट, खामगाव तालुका अध्यक्ष आम्रपाली गवई, खामगाव शहर अध्यक्ष विशाखा ठोसरे, दीक्षा गवई, समृद्धी गायकवाड, लता गायकवाड, ललिता निकाळजे, रोशनी गायकवाड, लता निकाळजे, दीक्षा जमधाडे, रेखा गवई, समस्त तथागत ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ब्युरो.